निसर्गाने अनेक सुंदर कल्पनांना जन्म दिला. आकाश, सूर्य, चंद्र, तारे, झाडे, पाणी आणि इतर बरंच काही. या साऱ्यांचे सौंदर्य निसर्गाने ज्याच्यामध्ये एकवटलं ती मुलगी. एक मुलगी, एक स्त्री जी तुमच्या घरी कधी आईच्या रूपात, कधी बहिणीच्या रूपात, तर कधी पत्नीच्या रूपात राहते. प्रेमाच्या निर्जनात मायेची फुलवात लावते ती मुलगी. साऱ्या घराची शान असते ती मुलगी. मुलगा वंशाचा दिवा असतो, पण त्या दिव्यातील वात ही मुलगीच असते. तुम्हाला आई पाहिजे, बहीण पाहिजे, पत्नी पाहिजे, मग मुलगी का नको? एक मुलगी जेव्हा तुमच्या पोटी येते तेव्हा मात्र तुम्ही दुखी होता आणि मी यायच्या अगोदरच मला मारून टाकता. तुम्ही धार्मिक आहात. तुम्ही ज्या देवदेवतांना मनापासून मानता तो देवच मला जन्माला घालतोय, मग मी तुम्हाला का नको? का घेता माझा जीव? का मला आईच्या खुशीतच मारलं जातं? कवळी कळी गर्भातच का खुलली जाते? आज मुलीचा जीव घोटून, आज मुलीचा जीव घोटून, उद्या सुना आणणार कोठून, उद्या सुना आणणार कोठून? हेच समाजात घडत असलेले कटू सत्य आहे. विज्ञानाने नवनवीन तंत्रज्ञान काढले. त्यातील एक तंत्र म्हणजे सोनोग्राफी. गर्भातील बाळाची स्थिती कशी आहे हे आपल्याला समजावे म्हणून हे तंत्रज्ञान निघाले. पण मानवाने ह्या विज्ञानाच्या वरदानाचे शापात रूपांतर केले. सोनोग्राफीतून बाळाची लिंग चाचणी करू लागले आणि माझ्यासारखी लाखो स्त्रीज्योत तुमच्यामध्ये दाखल होण्याच्या अगोदरच गर्भातच मारली जात आहेत. का? ती मुलगी आहे म्हणून. पत्नी हवी, बहीण हवी, आई हवी, मग मुलगी का नको? मुलगा वंशाचा दिवा असतो, पण तो दिवा तेवत राहण्यासाठी वातीची गरज असते आणि वातीची भूमिका बजावणारी ती स्त्रीच नसेल तर तुमचा दिवा काय कामाचा, तुमचा दिवा काय कामाचा? मुलाचा जन्म झाला की तुम्ही किती हौसेने, किती आनंदाने, किती धूमधडाक्याने त्याचं नामकरण करता आणि माझ्या जन्माचीही तुम्हाला कल्पना वाटत नाही का? पण विचार करा, ती स्त्रीच नसेल तर तुमच्या वंशाचा दिवा पेटेल कसा? तुमच्या वंशाचा दिवा पेटेल कसा? मुलीची पंक्ती विझवताना काहीही न वाटणाऱ्या नराधमाला वंशाचा दिवा तेवत राहावा वाटतो. पण जो वंशाचा दिवा विझवतो, पण जो वंशाचा दिवा विझवतो त्याचा वंशाचा दिवा कधीही पेटत राहणार नाही, त्याचा वंशाचा दिवा कधीही पेटत राहणार नाही. माझी कळकळीची विनंती आहे, कोवळ्या कळ्या गर्भातच करू नका, तिला उमलू द्या, बागडू द्या, निसर्गाचा आनंद घेऊ द्या. मुलगी वाचवा, देश वाचवा, मुलगी वाचवा, देश वाचवा. पूर्वीची जुनी जाणती माणसं म्हणायची, गावाला नदी आणि घराला मुलगी असलीच पाहिजे.
नदी सुख समृद्धीचं प्रतीक आहे, तसं मुलगी संस्कृती, नाविन्य, चैतन्य आणि नात्यातील जिव्हाळा जपणाऱ्या लक्ष्मीचं प्रतीक आहे. लई झाल्या लेकी, लई झाल्या लेकी नको म्हणू बापा, लई झाल्या लेकी नको म्हणू बापा, उडून या जाई तुझ्या चिमण्यांचा थापा, उडून या जाई तुझ्या चिमण्यांचा थापा. तरीही आज समाजात काही माणसं हे मानायला तयार नाहीत. अहो कशाला धरता मुलाचा अट्टाहास, अहो कशाला धरता मुलाचा अट्टाहास, मुलगीच भरवेल सोन्याचा घास, मुलगीच भरवेल सोन्याचा घास. कशाला हवा वंशाचा दिवा, भाग्याची पंती जपून ठेवा, भाग्याची पंती जपून ठेवा. म्हणूनच सांगते, बेटी बचाओ बेटी पढाओ, मुलगी वाचवा देश वाचवा. तुम्हाला हात जोडून विनंती करते, मला जगू द्या, मला जन्म द्या, मला जीवनदान द्या, मला मारू नका हो, मला मारू नका. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.